इतरांपेक्षा तुमच्या गांडूळ खतामध्ये अधिकचे NPK प्रमाण असेल याची गॅरंटी मी देतो. एकदा आपल्या शेतात चालू करून बघा, 100% फायदा होणार आहे. आज आपण गोठ्यातल्या शेणापासून तर खत निर्मितीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला करणार आहोत. आपण पाहणार आहोत घरच्या गोठ्यातील शेणाचं उत्कृष्ट नियोजन व गांडूळ खताचे भरघोस उत्पादन कसं होईल. हा व्यवसाय सुरू करताना आम्हाला जे अडथळे आले त्या अनुभवातून प्रत्येक टप्पा हा समजावलेला आहे, जेणेकरून तुम्हाला अडचण येऊ नये. जरी व्हिडिओ मोठा असला तरी संपूर्ण बघा, कारण गांडूळ खताबद्दल कोणतीही शंका तुम्हाला राहणार नाही आणि दुसरा व्हिडिओ शोधायला लागणार नाही. नमस्कार कृषीप्रेमी मित्रांनो, मी साईराज. आपल्या GS Agri Sparkle YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण रोज मेहनत करतो, पिकं उगवतो, पण खर्च, हवामान आणि बाजारभाव आपल्याला सतावत राहतात. पण विचार करा, जर अशी पद्धत मिळाली जी मातीला ताकद देईल, पिकाचे उत्पादन वाढवेल आणि खर्चही कमी करेल. हो मित्रांनो, खरंय, ती पद्धत म्हणजे गांडूळ खत. आज आपण पाहणार आहोत शेणापासून सोनं कसं तयार होतं आणि शेती कशी समृद्ध होते. गांडूळ खत यशस्वी होण्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे योग्य जागा निवडणे. लक्षात घ्या, गांडूळ हे खूप संवेदनशील असतात, त्यामुळे डायरेक्ट सूर्यप्रकाश टाळा आणि अंधाराची किंवा सावलीची जागा निवडा. दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाचं पाणी साचणार नाही याची काळजी घ्या, कारण जास्त पाण्यात गांडूळ मरतात. हवा खेळती असेल तर उत्तम राहील आणि जागा स्वच्छ, दुर्गंधी नसलेली आणि सुरक्षित हवी. गांडूळ खत करताना दुसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे योग्य शेणाची निवड. गांडूळ खतासाठी योग्य कच्चा माल वापरणंही तितकंच महत्त्वाचं आहे. गांडूळ खतासाठी गाईचं, म्हशीचं किंवा शेळीचं शेण हे उत्तम मानलं जातं, कारण त्यात नैसर्गिक आंबटपणा कमी असतो. घोडे आणि इतर पाळीव प्राण्यांचे शेण अजिबात वापरू नका, कारण त्यात हानिकारक बॅक्टेरिया आढळून येतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ताजं शेणही आपल्याला वापरायचं नाही आहे. 15 दिवस ते 3 महिन्यापर्यंतचं शेण आपल्याला वापरायचं आहे. त्यात मिथेन गॅस हा कमी असतो. खत निर्मितीपूर्वी 2 ते 3 दिवस शेणाला चांगल्या प्रकारे भिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे उरलेले मिथेन गॅस हे शेणातून निघून जातो. गांडूळ खताचं यश हे योग्य गांडूळ प्रजातीच्या निवडीवर अवलंबून असतं. सर्वच गांडूळ प्रजाती या खत निर्माण करीत नाही, तर भारतात वापरल्या जाणाऱ्या आयसेनिया फेटिडा आणि युड्रिलस युजिनी या मुख्य प्रजाती आहेत. या प्रजातींची खूप जलद वाढ होते आणि व्यावसायिकदृष्ट्या या खूप फायदेशीर आहेत. या दोन मुख्य प्रजाती सेंद्रिय घटक पटकन खाऊन त्यांचं रूपांतर खतात करतात. 100 किलो शेणासाठी 1 किलोपर्यंत गांडूळं ही फायदेशीर असतात, त्यामुळे खत लवकर तयार होते. गांडुळांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी व वाढ होण्यासाठी सर्व उपाय व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेले आहेत, तरी व्हिडिओ पूर्ण बघा.
गांडूळ खत तयार करण्याची पद्धत योग्य असेल तर गुणवत्ता आणि उत्पादन दोन्ही वाढतात. खत निर्मितीसाठी प्रामुख्याने महत्त्वाच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे उरुळी पद्धत, त्यामध्ये ताडपत्रीवर 3 फूट रुंद, 1 फूट उंच आणि अवेलेबल जागेनुसार लांबीही ठरवली जाते. यासाठी खर्च कमी येतो, पण पाण्याचा निचरा, वर्मीवॉश आणि कमी जागेत जास्त उत्पादन घ्यायला काही अडचणी येतात. आणि दुसरी महत्त्वाची पद्धत म्हणजे HDPE bed पद्धत, ज्यामध्ये जाड प्लॅस्टिकचा 12 फूट लांब, 4 फूट रुंद आणि 2 फूट उंच बेड वापरावा. ही पद्धत कमी जागेमध्ये जास्त उत्पादन, परत गांडूळ अर्क म्हणजेच वर्मीवॉश साठवण्यासाठी फायदेशीर आहे. या पद्धतीमध्ये गांडुळांचे देखील चांगले संरक्षण होते आणि ओलावा जास्त काळ टिकून राहतो. शेवटी पद्धत कोणतीही असली तरी योग्य व्यवस्थापन हेच तुमचं यश ठरवणार आहे. चुकीच्या पद्धतीने शेण टाकल्यामुळे गांडूळ मरू शकतात, त्यामुळे सुरुवातीपासून काळजी घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, बेडची जागा सुरक्षित राहण्यासाठी ती साफ करून सर्व बाजूने BHC powder टाकून घ्यायची आहे, जेणेकरून मुंग्या, घूस, उंदीर यांपासून संरक्षण मिळेल. आणि हा बेड व्यवस्थित उभा करून घ्यायचा आहे, जेणेकरून शेण टाकल्यानंतर काही अडचणी नको. आणि सर्वात महत्त्वाचं असतं पाण्याचा निचरा होणे, त्यामुळे योग्य तितका जमिनीला स्लोप देऊन वर्मीवॉश काढण्यासाठी पाईप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर बेडच्या सगळ्यात खालच्या थराला पालापाचोळा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून पाण्याचा निचरा थांबणार नाही आणि पाणी साठवून राहणार नाही. गांडुळांना योग्य असं शेण बेडमध्ये टाकून घ्यायचं आहे. शेण टाकताना ते आतमधून उष्ण नसेल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि शेणाचा एक थर टाकला की एक थर पालापाचोळ्याचा टाकायचा आहे, जेणेकरून पाणी हे साठून राहणार नाही. शेण टाकताना त्यामध्ये गांडुळांना हानिकारक असे लिंबूवर्गीय फळे, कांदा, लसूण, केमिकल्स, काच, प्लास्टिक असे पदार्थ अजिबात जाऊ द्यायचे नाही. हे झाले गांडुळांना अपायकारक पदार्थ. पण काही पदार्थ असेही आहेत जे गांडुळांचे आरोग्य तर सुधरवतेच, पण जे खतामधले NPKचे प्रमाण आहे ते देखील वाढवते. ते असे पदार्थ मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तरी व्हिडिओला कुठे स्किप करू नका. गांडूळ अचूक पद्धतीने आणि योग्य वेळी सोडल्यास खताचे उत्पादन जलद होते. गांडूळ सोडताना शेणाचे तापमान 30 डिग्रीपेक्षा कमी असले पाहिजे, कारण त्यांना कमी आणि योग्य तापमान हे फायदेशीर असते. गांडूळ सोडताना बेडमध्ये योग्य प्रमाणातच सोडावे, कारण कमी गांडूळ असली की खत निर्मितीसाठी जास्त कालावधी लागतो. गांडुळांचं प्रमाण 1 फुटासाठी 1 किलो हे फायदेशीर असतं. सुरुवातीला खर्च कमी करण्यासाठी हे प्रमाण देखील कमी करू शकता तुम्ही. मार्केटमध्ये तुम्हाला या दोन प्रकारच्या जाती 400 ते 800 रुपये प्रति किलो या प्राइस रेंजमध्ये मिळून जातील. गांडूळ सोडल्यानंतर त्यांचं रक्षण आणि योग्य काळजी घेणं ही यशाची गुरुकिल्ली आहे.
गांडूळ सोडल्यानंतर ते लगेचच खताच्या खालच्या साईडला जातात आणि त्यांची खत निर्मितीची प्रोसेस चालू करतात. त्यांना हवे तसे अनुकूल वातावरण जर आपण पुरवले तर ते हीच प्रोसेस खूप जलद गतीने करतात. त्यासाठी त्यांना बेडमध्ये अंधार हा गरजेचा असतो. त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या झाडाच्या फांद्या किंवा पोते हे वापरू शकता. आणि गांडुळांना योग्य ती आर्द्रता राहण्यासाठी वेळोवेळी पाणी शिंपडायचं आहे आणि लक्षात ठेवा, पाणी हे योग्य प्रमाणातच हवे. गांडुळांच्या जर अंगाला खत चिकटलेले असतील तर त्यांना पाण्याची गरज असते. जितकी तुम्ही गांडुळांची चांगली काळजी घ्याल तितके चांगल्या प्रकारचे खत तुम्हाला कमी कालावधीमध्ये मिळेल. गांडुळांच्या वाढीसाठी त्यांचं आरोग्य चांगले ठेवणं आवश्यक आहे. गांडुळांची चांगली वाढ आणि चांगलं आरोग्य राहण्यासाठी त्यांना अनुकूल वातावरण देणं हे खूप गरजेचे आहे. त्यानंतर त्यांना आठवड्यातून एकदा तरी आंबट ताक, गुळाचे पाणी व बेसन पिठाचे पाणी हे दिले पाहिजे. या पदार्थांपैकी एक जरी पदार्थ तुम्ही पाण्याद्वारे त्यांना दिला तरी त्यांची रोगप्रतिकारशक्ती आणि खत बनवायची क्षमता ही वाढते आणि प्रजनन क्षमता पण वाढते. गांडूळ खताचं NPK प्रमाण नैसर्गिकरित्या वाढवण्यासाठी काही सोपे आणि घरगुती उपाय उपयोगी पडतात. फक्त शेणापासून तयार केलेल्या खतामध्ये नायट्रोजन 0.9 ते 1.5% असतो, फॉस्फरस 0.5 ते 0.9% असतो आणि पोटॅश 0.5 ते 1.2% आढळून येतो आपल्याला. पण आपल्याला आलेल्या अनुभवातून मी तुम्हाला बेडमध्ये टाकायला असे काही पदार्थ सांगणार आहे की त्या पदार्थांमुळे 100% NPK content हा वाढलेला तुम्हाला दिसणार आहे आणि अशी माहिती तुम्हाला कोणीही दिली नसणार याची मी खात्री देतो. तर सर्वात महत्त्वाचे, आपल्याला शेणाच्या थरामध्ये हिरव्या पालेभाज्या वेस तसेच आजोला टाकायचा आहे, ज्यामुळे नायट्रोजन वाढणार आहे. केळीच्या साली किंवा पानं टाकल्याने पोटॅशचे प्रमाण वाढतं आणि रॉक फॉस्फेट ॲड केल्याने फॉस्फरसचे देखील प्रमाण वाढलेलं आपल्याला दिसणार आहे. त्याचप्रमाणे निंबोळी किंवा लिंबाच्या झाडाची पानं जर आपण त्याच्यामध्ये टाकले तर पेस्ट रिपेलंटचं काम देखील आपल्याला ते करणार आहे. आणखी नारळाच्या शेंड्या, ऊसाचा पाचोळा जर खतात ॲड केला तर कार्बनचे देखील प्रमाण आपल्याला वाढलेले दिसून येतं. तसेच आपल्या खतामधलं प्रोटीन वाढण्यासाठी कडधान्य व डाळींचे टल्फर जर टाकले तर प्रोटीनचं प्रमाण देखील आपल्याला वाढलेलं दिसून येतं. या गोष्टींची जर तुम्ही योग्य सांगड घातली तर तुमच्या खतामध्ये आणि पिकामध्ये नक्कीच बदल जाणवतील. तयार झालेले खत जर आपण योग्य रीतीने काढले तर गांडुळांना हानी पोहोचत नाही. 45 ते 60 दिवसानंतर खत आपल्याला तयार झालेलं दिसून येतं.
खताचे जसे जसे थर तयार होतील त्याप्रमाणे आपल्याला ते बेडमधून काढून घ्यायचे आहे. काळसर रंगाचे व चहापत्तीप्रमाणे दिसणारे हे खत आपल्याला तयार झालेले दिसून येते. खत हे जास्त सुकलेलं नसावं. त्यातली अंडी पिल्लं जगण्यासाठी 30 ते 35% आर्द्रता आपल्याला टिकून ठेवायची आहे. खत काढताना जर गांडूळ वरती येत असतील तर खत काढण्या अगोदर 5 मिनिट हाताने किंवा फावडीच्या साहाय्याने आपल्याला डवचळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधले गांडूळ खालच्या साईडला जातील आणि आपल्याला खत काढायला सोपं होईल. तयार खत आणि वर्मीवॉश योग्य प्रकारे साठवल्यास त्यातील पोषणद्रव्य आणि गुणवत्ता जास्त काळ टिकून राहते. काढलेले खत हे 4 mmच्या जाळीमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर चाळलेले खत बंद पिशव्यांमध्ये ठेवायचं आहे आणि गरज पडली तर काही दिवसांनी खतामध्ये आर्द्रता ठेवण्यासाठी हलक्या हाताने पाणी शिंपडायचं आहे. झालेले खत व वर्मीवॉश हे स्वच्छ आणि कोरड्या जागेत ठेवायचे आहे. डायरेक्ट सूर्यप्रकाश आपल्याला टाळायचा आहे. चांगली साठवणूक केली तर 1 वर्षापर्यंत खत अगदी चांगले राहते. एक बेड तयार झाल्यानंतर लगेच पुढच्या बेडची तयारी केल्यास उत्पादनात सातत्य टिकून राहतं. खत काढताना शेवटच्या टप्प्यावर आल्यानंतर दुसऱ्या बेडसाठी तयारी चालू करायची आहे आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे परत बेडमध्ये शेण टाकून तीच गांडूळं परत शेणाच्या वरच्या बाजूने आपल्याला टाकायचे आहेत. एक बेड पूर्ण झाल्यावर आपल्याला गांडुळांमध्ये 30 ते 40% वाढ झालेली दिसून येते. आज आपण गांडूळ खताची संपूर्ण माहिती पाहिली, अगदी शेणापासून तर खत निर्मितीपर्यंत. ही पद्धत फक्त खत तयार करण्याची नाही तर जमिनीला नवसंजीवनी देण्याची आहे. जुनी, थकलेली व नापीक जमीन पुन्हा जिवंत होते, पिकं जोमाने वाढतात आणि शेतकऱ्याचा नफा वाढतो. ही पद्धत वापरली तर खर्च अर्धा आणि नफा दुप्पट होईल. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही गांडूळ खत विक्री आणि मार्केटिंगविषयी संपूर्ण माहिती देणार आहोत, जी तुमच्या व्यवसायाला नक्कीच चालना देईल. आणि अशाच विश्वासाच्या आणि प्रेरणादायी कृषी मार्गदर्शनासाठी आपल्या GS Agri Sparkle YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. लक्षात ठेवा, मातीसाठी केलेली मेहनत बँकेतल्या पैशापेक्षा जास्त सुरक्षित असते. धन्यवाद.